सभापती महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलेलं आहे, परंतु त्यातले एक दोन विषय असे आहेत. ऑथेंटिकेशनच्या संदर्भात आता माननीय मुख्यमंत्री महोदय जे काय बोलले, याच वर्षी त्या अडचणी जाणवल्या सभापती महोदय. आधार कार्ड माझा आहे, परंतु बायोमेट्रिक्सद्वारे ज्यावेळेस थंब इम्प्रेशन घ्यायला गेलो सभापती महोदय, ते मॅच होऊ शकलं नाही सभापती महोदय. शेतात राबणारा तो जो काही शेतकरी आहे, काम करत असताना त्या अंगठ्याचं आता ते बायोमेट्रिक्सचं थंब इम्प्रेशन का मॅच होत नाही काय नाही हे मी तुम्हाला नव्यानं सांगायची काही गरज नाही आहे. आणि म्हणून मॉड्यूलमध्ये आहे, वास्तव आहे, आणि मॉड्यूलमध्ये परत एकदा त्या अडचणी येतील, त्याच्याही संदर्भात आपण निश्चितरित्या वेगळा विचार करावा. पण आज जी काय अडचण आहे सभापती महोदय, मला आश्चर्य वाटलं की हा अतिशय ज्वलंत प्रश्न असताना या सभागृहात बोलत असताना मराठवाड्यातलेच लोक सातत्यानं या पीक विम्याच्या संदर्भात बोलतायत सभापती महोदय. नाही, एक मिनिट मला फक्त मांडणी करू द्या प्लीज.
आमच्याकडे प्रश्नच नाही आहे.
एक नाही, ती चौकशी परवाच्या त्या टॉक शो मध्ये कळलं सभापती महोदय की तुमच्याकडच्या लोकांनी अधिक पीक विमा न भरण्याच्या भानगडीत न पडल्यामुळं कदाचित ती अडचण नसावी, पण आमच्याकडची परिस्थिती इतकी बिघडत चाललेली आहे सभापती महोदय. आज परत एकदा बीड तालुक्यात जे आपलं बीड जिल्ह्यामध्ये 2 ठिकाणी लाठीचार्ज झाला सभापती महोदय. आणि म्हणून माझी विनंती आहे की आता जे काही आता आपण ऑफलाईनच्या संदर्भात जे काही निर्णय करणार आहात ते केलेला नाही सभापती महोदय. ते माननीय मुख्यमंत्री महोदय, ते जे काही 5 दिवस आपण वाढवलेले, ऑफलाईन जर काही झालं नाही तर त्याचा काही एक उपयोग होणार नाही. आजचा दिवस तर असा गेलेला आहे, कालची 1 तारखेपासून 5 दिवस दिलेले आहे. आणि तिसरा एक महत्वाचा विषय सभापती महोदय की आजपर्यंत आपण इतिहास जर काय पाहिला, वाढवून दिलेल्या ज्या काही तारखा आहेत त्या वाढवून दिलेल्या तारखेपासून समजा आता आपण 1 ते 5 वाढवून दिलेली आहे, या 1 ते 5 तारखेच्या दरम्यान ज्या ज्या लोकांनी पीक विमा भरलेला आहे त्या लोकांना लाभ आजपर्यंत कधीच मिळाला नाही. वाढीव जी काही तारीख आहे, का कसं झालं हे माहित नाही, पण वाढवून दिलेल्या तारखेमध्ये त्या शेतकऱ्यांनी भरलेल्या पीक विम्याला कधी लाभ मिळाला नाही. जरी ते क्वालिफाय होत असतील त्या सगळ्या नॉर्म्समध्ये, पाऊस पडला नाही, पिकं आले नाहीत वगैरे वगैरे, पण त्या वाढलेल्या तारखेमधल्या शेतकऱ्यांना कधी लाभ मिळाला नाही. मी फक्त आपल्या नजरेस ही बाब आणून देत आहे माननीय मुख्यमंत्री महोदय. धन्यवाद.
सभापती महोदय, सन्माननीय अमरजींनी जी बाब लक्षात आणून दिली त्यांनी मला ती जरूर निदर्शन आणून द्यावी, पण ही वस्तुस्थिती नाही आहे. वाढलेल्या तारखेलाही जी शेवटची तारीख आहे त्याच्यापूर्वी ज्यांचा प्रीमियम आला त्या सगळ्यांना आपण पीक विम्याचा फायदा दिलेला आहे, त्याचा रेकॉर्ड देखील आपल्याकडे आहे. मुळामध्ये याच्यामध्ये एक गोष्ट फक्त लक्षात घेतली पाहिजे की आता हे जे काही 5 दिवस आपण वाढवून घेतलेले आहे, हे 5 दिवस हे अंतिम आहेत, याच्यानंतर वाढू शकणार नाहीत. याचं कारण काय आहे की हा जो इन्शुरन्सचा सगळा बिझनेस आहे, हा ज्यावेळेस आपण इन्शुरन्स करतो त्यावेळेस आंतरराष्ट्रीय सगळ्या कंपन्या या रिइन्शुअर करतात आणि हा रिस्क बेस्ड बिझनेस आहे.
त्याच्यामुळे रिस्क बेस्ड बिझनेसमध्ये कट ऑफ डेट हीच महत्त्वाची असते. उद्या तुम्हाला लक्षात आलं आहे की आमचं पीक येणार नाही आहे आणि मग तुम्हाला पैसे भरायची परवानगी दिली तर कुठलीच इन्शुरन्स कंपनी त्या ठिकाणी त्याचं इन्शुरन्स करणार नाही किंवा असं री इन्शुरन्स देखील होत नाही. आणि म्हणून याच्यामध्ये आता हे जे 5 दिवस मिळाले आहेत हे शेवटचे आहेत. तथापि याच्यातल्या ज्या काही अडचणी येत आहेत, म्हणजे मला या सभागृहाला सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस केंद्र सरकारकडनं निर्णय व्हायला विलंब होता तेव्हा राज्य सरकारने निर्णय करून ही आपल्याला मुदतवाढ मिळेल आणि नाही मिळाली तर त्या 3-4 दिवसाचा आपण सहन करू अशा पद्धतीनं आम्ही ते काल वाढवलं. त्यांचा तर निर्णय उशिरा आला पण त्याच्या आधीच आम्ही ते वाढवण्याचा निर्णय केला होता. त्यामुळे राज्य सरकार या संदर्भात पूर्णपणे संवेदनशील आहे आणि ऑफलाईनच्या संदर्भात केंद्र सरकारशी आपल्याला बोलावं लागेल. मी लगेच ते त्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करतो, त्यांना ही परिस्थिती सांगतो. मुळातच प्रश्न जो येतोय तो नांदेड,
आता काय परत लक्षवेधी करायचा प्रकार आहे काय?
बीड आणि जालना या तीनच जिल्ह्यांमध्ये येतोय. आता त्यातलाही नांदेडचा प्रश्न बऱ्यापैकी सॉल्व्ह झालाय, जालन्याचाही झालाय, बीड जिल्ह्यातच मुख्य प्रश्न त्या ठिकाणी येतोय. त्यामुळे तिथे ॲडिशनल व्यवस्था काय करता येईल किंवा काय सूट देता येईल याचा प्रयत्न आपण करू.
तटकरे साहेब.